पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. ही आमची जागा आहे, आमच्या जागेमध्ये बांधकाम करू नका असं म्हणाल्याचा राग आल्यामुळे आरोपींनी एक अल्पवयीन मुलगी आणि तिच्या आई वडिलांना जातीवाचक शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करत मुलीचा विनयभंग केला. ही घटना राहुरी तालुक्यातील पिंपरी वळण इथे एकतीस जुलै रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. या घटनेमधील एक सतरा वर्ष अल्पवयीन मुलगी ही तिच्या कुटुंबासोबत राहते. आरोपी हे नेहमी त्यांच्यासोबत जागेवरून वाद करत असतात. एकतीस जुलै रोजी सकाळी अकराच्या सुमारास आरोपी हे त्यांच्या घराला खेटून भिंतीचं बांधकाम करत होते. तेव्हा त्या अल्पवयीन मुलीचे वडील त्यांना म्हणाले की ही आमची जागा आहे, आमच्या जागेत बांधकाम करू नका असं म्हणाले असता आरोपींनी अल्पवयीन मुलगी आणि तिच्या आईवडिलांना जातीवाचक शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. तसेच अल्पवयीन मुलीचा विनयभंग केला. तसेच मुलीच्या आईच्या गळ्यामधील सोन्याची पोत तोडून ते घेऊन गेले आहेत आणि जीवे मारण्याची धमकी देखील दिली. घटनेनंतर अल्पवयीन मुलीच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी फिरोज लालाभाऊ शेख तसेच इब्राहिम दादाभाऊ शेख, दादाभाई चांदभाऊ शेख तसेच करीमभाई चांदभाई शेख, भैया अहमद शेख, लालाभाई चांदभाई शेख, अल्ताफ करीमभाई शेख या सात जणांवरती विविध कलमान्वये अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा कलमान्वये तसेच बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियम कलम आठ प्रमाणे ॲट्रॉसिटीसह मारहाण आणि पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.